कोल्हापूर जिल्ह्यातील कागल इथं आंतरराष्ट्रीय चालक दिनाचं औचित्य साधून उजळाईवाडी पोलिसांनी अनोखा उपक्रम राबवलाय. वाहन चालकांशी संवाद साधत त्यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आलाय. राष्ट्रीय महामार्ग पोलीस उपकेंद्र उजळाईवाडी यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय चालक दिनानिमित्त कागलमधील आर टी ओ चेकपोस्टवर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात अवजड वाहन चालक आणि एस टी चालकांशी संवाद साधून त्यांच्या कार्यांचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं आहे. पी एस I Ravi Gaikwad यांनी वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघाताला टाळा असा संदेश दिला आहे. तर पी एस I Sanjay Pawar यांनी वेगमर्यादा सांभाळा, आपल्या कुटुंबाची आणि आपली काळजी घ्या अशी कळकळीची विनंती केली आहे. हवालदार अरविंद सनगर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर केलं. चेतन बोंगाळे यांनी आभार मानलं, तर अंमलदार विशाल मिसाळ यांनी कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल अभिनंदन केलं. प्रत्येक चालकाला गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. या उपक्रमामुळं पोलीस आणि वाहन चालकांमध्ये स्नेहबंध अधिक घट्ट झाले. चालकांनीही या कौतुकास्पद उपक्रमाचं स्वागत केलंय.